एवढंसं पाणी तू गं बस.
हाय सगळ्यांना, हाय गाईज, हाय हॅलो, या सगळे लाईव्हला. कोण कोण आहे लाईव्हला? सगळ्यांनी या लाईव्हला, पटापटा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आज गॅस खाली घेतलाय आणि खाली बसलेले किचनच्या, कारण खाली बसून स्वयंपाक करायला येतो मला. उभा राहिल्यावर लई किचन खराब होतं आहे. हाय सगळ्यांना, कमेंट करा, लाईक करा. कमेंट करा, कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा. तोंडाला इथं इथं काय झालंय ना मला, हे दरवर्षी थंडीत हे असं उलतंय मला. ॲलर्जी म्हणायचं थंडीची. दरवर्षी होते मला थंडीत हे असं, दरवर्षी दोन तीन महिने दरवर्षी राहतं. थंडी झाली गेली का मग जाते. कमेंट करा, कमेंट करा पटापटा. स्वयंपाक करायचा म्हणला मला, म्हणलं पाच दहा मिनटं घ्यावा लाईव्ह. लाईव्हला कोणी नाही आता, बरेच दिवस झाले लाईव्हला नसल्यामुळं व्हिडिओ पण टाकला नाही. इथे लिंबू टूप लावली, म्हणलं झालं बरं तर झालं, ठीक आहे ठीक आहे. लाईव्हला कोणी येई नाही, बंद करते लाईव्ह. उद्या घेईल लाईव्ह मी.
एक लाईव्ह केली बाय, पाच जण आलेत लाईव्हला कोणतरी, पण कमेंट करा, कमेंट करा, पटपट पटपट कमेंट करा. ठीक आहे, चालतंय. उद्या घेईन मी लाईव्ह, परवा दिवशी किंवा उद्या. शक्यतो मी कामाला जाते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जमत नाही. हा माझा मेन प्रॉब्लेम आहे, कारण आहे कामाला जाते त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला जमत नाही. नखपालीसुद्धा लावली नव्हती, नेल पेंट महिना झाला आठ पंधरा दिवस. आता व्हिडिओ काढायचा आहे म्हणून काढली, रील्स बनवायची मला एक, त्यासाठी लावली.
तिथं बसू नको, तू तिकडे जा बरं मला.
तिकडे बस बा, तिथं बस.
ती बस. नाही.
तुला प्रत्येक वेळेस अभ्यासाला बसल्या पट्टी पेन्सिल द्यायची का नवी विकत घेऊन?
नाही.
हां, लग्नात लग्न होतं का आमच्या पोरीचं, तेव्हा नेल पेंट लावलेली, मेकअप केलेलं, त्याच्यावर थोडासा नॉर्मल ते पण लिपस्टिक लावलेली. कामाला जाते त्याच्यामुळं काही जमतच नाही मेकअप करायला. सकाळचं घाई असती, लवकर जावं लागतं आणि तिकडनं आल्याच्या नंतर घरातलं फरशी झाडून भांडी काय धुणं राहिलेलं असेल ते होतं. तर ठीक आहे, चला उद्या पण वेळ भेटला तर शक्यतो घेईन लाईव्ह मी. आणि व्हिडिओ पण येत नाहीत आता, येतील व्हिडिओ आपले सकाळ संध्याकाळ एखादा एखादा तरी लाईव्ह मी शक्यतो थोड्या वेळाने घेईन, मला वेळ भेटला तर. चला बाय, आताच्या पुरतं एवढंच. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, कारण आता बरेच दिवस लाईव्हला नसल्यामुळं कमेंट कोणी करा नाही. लाईव्ह बंद झाल्याच्या नंतर मला कमेंट करा. मी बंद जरी केली का तरी ह्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट करा आणि कसे व्हिडिओ आहे ते मला सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर चला बाय.